आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही व्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा महात्मा ज्योतिबा फुले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता महाराणी होळकर स्वामी विवेकानंद संत ज्ञानेश्वर संत तुकाराम या सर्व संतांना अभिवादन करून आज शेतकऱ्यांच्या असू मिळाव्यासाठी मार्गदर्शन म्हणून आलेले माझे मित्र प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू भाऊ कुडू दुसरे माझे मित्र या माळा मतदारसंघातले विद्यमान अभ्यासू खासदार दैर्षे मोहिते पाटील या तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब पाटील आणि कैलास पाटलांचा फोन आला उद्धवसाहेब आल्यामुळे ते सोलापुरातून गेले थोड्याच वेळास लंके साहेब देखील इथं पोचतात असा त्यांचा मेसेज आलेला आहे या सर्व मंडळींचं पत्रकारांचं बंधू भगिनींचं आणि शेतकरी कामगार पक्षाचे सर्व नेता मंडळी कार्यकर्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचे सर्व नेते मंडळी कार्यकर्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे सर्व कार्यकर्ते नेता मंडळी प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व नेते कार्यकर्ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते बहिराजा शेतकरी संघटनेचे सर्व कार्यकर्ते आणि काँग्रेसचे देखील आलेले कार्यकर्ते यांचं सर्वांचं मी पक्षाच्या वतीनं आभार मानतो अभिनंदन करतो बांधवांनो गेली तीन महिने झालं दहर्शी भाया आमची पहिली मिटिंग झाली पुण्यामध्ये बच्चूबा होते राजू शेट्टी होते सर्व शेतकरी संघटनेचे नेते होते त्या मिटिंगला मला वाटते त्या दिवशी मी नव्हतो पण आमचे अजित पाटील प्रतिनिधी होते त्यावेळेस आम्ही ठरवलं की या विद्यमान सरकारला जाती जातीत बांधणं लावायचे ह्यातून वेगळा काय विषय देता येईल आपल्याला तर आम्ही शेतकऱ्याचा मुद्दा दिला कुणा जातीचं नाव घेऊन कुणाला धर्माचं नाव घेऊन राजकारण करायचं आहे आम्हाला शेतकऱ्याचं नाव घेऊन शेतमजुरांचं नाव घेऊन दिव्यांगांचं नाव घेऊन कामगारांचं नाव घेऊन आणि समाजकारण करता आलं तर ते करण्याचा आपण प्रयत्न करावा अशा लेवलची पहिली मिटिंग झाली दुसरी मिटिंग झाली औरंगाबादला त्यांना देखील सर्व शेतकरी संघटनेचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश टोपे साहेब शिवसेना उद्धवसाहेब गटाचे कैलास पाटील बच्चू कडू राजू शेट्टी आम्ही प्रत्येक ठिकाणी होतो माझ्या माहितीप्रमाणे तेहतीस जिल्ह्याचा आम्ही दौरा पूर्ण केला बांधावर गेलो आणि ठरवलं की बाबा रे आपल्याला शेतकऱ्याला काय करता येईल जागं कसं करता येईल त्या माध्यमातून हा प्रोग्राम झाला मग राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवारसाहेबाशी बोलणं झालं नंतर आम्ही उद्धव साहेबांशी देखील बोललो राजसाहेबांशी देखील बोललो अशा साऱ्या लोकांची मोठ बांधून जर आपल्याला काय करता आलं तर तो, तो प्रयोग करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय म्हणून आम्ही स्वतः जिथं जिथं आता काल बच्चू भाऊ होते बरोबर ते कलेक्टरलाच कोंडून ठेवलं होतं तुम्ही रात्री तिथून निघाले मीही रोज एका कुठल्या तरी जिल्ह्यात कुठल्या तरी तालुक्यात आम्ही असतोय माझी तुम्हाला विनंती आहे हा शेतकऱ्याचा लढा हा स्वाभिमानाचा लढा आहे सत्याचा लढा आहे ज्या महात्मा फुलेनं शेतकऱ्यांचा असूड लिहिलं त्या शेतकऱ्यांचा आसूरचा आज हंटर खासदार साहेबाला दिला बच्चू भाऊला दिला बाबासाहेबाला दिला ते हंटर मारण्यासाठी दिलेलं आहे आमच्या खासदारांनी बुद्धिशीत बोलले आमचं म्हणणं आहे खासदार साहेब ते गोड बोलतात का हेना बघायचं यांना उलतूनच टाकण्यासाठी आजची सभा आहे उलतूनच टाका बच्चू भाव चूक माझी बी होती थोडी तुमची बी होती आपण ह्यांना आणायला का तर त्यावेळेस खासदार साहेब तुम्ही आम्हाला विचारतच नव्हता काँग्रेसवाली सुद्धा विचारत नव्हती ती बघा वाचलंय नगराध्यक्ष जप आमचं बने साहेब ती बी आम्हाला विचारत नव्हती म्हणून आम्ही गंमत करण्यासाठी काय केलं मुंडे साहेबांनी सांगितलं म्हणून मी राजू शेट्टी असल बच्चूभाऊ असतील आठवले साहेब असतील सर्वात थोड्यांनी चार पाच टक्के मताचा खेळ केला आज आम्ही मोठं बोलत नाही भाऊ आणि मी राजू शेट्टी आम्ही दोघं चौघ आहे कमीत कमी यांची चोवीस टक्के मतं तरी लॉस पोहू लॉस लौस्त। चोवीस टक्के लॉस आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायला चोवीस टक्के मतं लागतात किती चोवीस टक्के आणि आम्ही जर चोवीस टक्के त्यांच्याकडून काढून घेतली तर हे पंतप्रधान मुख्यमंत्री कसे होतील होते का तुम्ही सांगा बरोबर मग सिंह म्हणजे पाटलांचं आमचं स्वप्न होतं स्थैरीकरण भीमा ते पास करून आपण त्यांना मागायची गरज लागणार नाही आय एम नॉट डिमांडर वी आर ए कमांडर आम्ही भीक मागणार नाही आम्हीच तुम्हाला सत्तेत बसवलं होतं सत्तेच्या उतार करण्यासाठीच आम्ही निखील घरदाराचा त्याग केलाय आहे तुम्हाला घरी बसवणार भांधव गरीब असणार आम्ही सत्तेत असू नसू पण आमचे कार्यकर्ते सत्तेत डेफिनेट बसतील यासाठी प्लॅनिंगची योजना चालू आहे बाबा विमाने तमाम शेतकरी विनंती आहे बाबा मागल्या आठ दिवसापूर्वी तुमच्या गावात एक तालुक्यात एक प्रोग्राम झाला त्याच्यापेक्षा डबल आणि शोषिताचा प्रोग्राम तुमचा झालेला आहे बाबासाहेब पाटील यांच्या तुम्ही आज विजय झालेला आहे ज्या गणपतराव देशमुखाचा त्याग आणि कष्ट सहकार मनशी मोहिते पाटलांचा त्याग विजय देखील त्याग आहे विजय मोहिते पाटील देखील त्यागी माणूस आहे बांधवांनो विकासाच्या दृष्टीने आम्ही हे करत गेलो तर वेळ लागणार नाही ना ना मनाने बच्चू बावलं काय नाही आम्ही दोघंही फकीरच आहे फकीर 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 आहे आम्ही करू ती गरीबासाठी करू मंचे करू ह्यांना मस्ते आहे आम्ही ह्याचा आमदार फोडू ह्यांचा पक्ष फोडू खासदार साहेब ही खरंच भाजपले मोठे असते तर कस पवारसाहेबांचा पक्ष फोडायचा कशाला उद्धव साहेबांचा पक्ष फोडायचा प्रयत्न केला म्हणजे ही जर खरीच एवढी कॅपेबल होती जर इम्युनिटी होती तर ह्याला फोड त्याला फोड कशाला पाहिजे होत अरे आम्ही स्वाभिमानाने जाणारे माणसा आहे गेला तर गेला आमदार खासदार भेणार नाही हजारो फायदा पण तुमचं सरकार ठेवणार नाही मोदी साहेबाचा असू द्या किंवा देवेंद्रचा असू द्या आमच्या जीवावर तुम्ही तिथं बसला होता आम्हाला माहित आहे तुमचं वीक पॉइंट आमचं वीक पॉईंट काय देखील नाही आमचं वीक पॉइंट काय देखील नाही म्हणून आम्ही सांगू इच्छितो शेतकरी बांधवांना तुम्ही स्वाभिमानाच्या उभा उभारावा आमची तुम्हाला विनंती आहे त्यांनी काय करावं ईव्हीएम हटवावं ईव्हीएम हटवावून मस्ती देखाव काय करायचं बघू आम्ही त्याला ईव्हीएम हटाव देश बचाव ही भूमिका माझी आपल्याला विनंती आहे छोट्या छोट्या पक्षांना देखील मी असं बच्चू भाऊ असल तुम्ही धैर्य भाऊ आणि काँग्रेस काँग्रेसवाडीने बद्दल समजून घेतलं पाहिजे तुम्ही काय केलं पाहिजे वाड्यातून खाली आलं पाहिजे थोडंसं वाड्यातून खाली <laughs> आम्ही तर मोडवर फिरतो या पोलिंग बूथवर चालायचा प्रयत्न करा लोकात मिसरायचा प्रयत्न करा ह्यांची हेलिकॉप्टर कुठंच लँड होणार नाही ह्यांची हेलिकॉप्टर कुठंच लँड होऊन जाणार नाही आम्हाला काय इडीबिडी काय बांधेल नाही काहीच नाही डिझेलला पैसे नाही तर इडी पकड द्यायला आता घालो त्या दोतरीनं चार हजाराचं डिझेल भरलो बाबा चार दिवस फिरतो मी मला दोन लाख रुपये नोटांचा हार मिळाला दोन लाख काल त्या बहिणीला गेलो बोरगावला बाबा आपल्या जयंत पाटलांच्या गावा शेजारी आमच्या घरी सेवा आहे तिथं तिथं मला सात हजाराचा हार मिळाला इंदापूरला पन्नास हजाराचा मिळाला काल त्या सांगोल्याला याटपाडीला गेलो तिथं बारा हजाराचं मिळालं आणि आज त्या हेत मला माहित होता पंप कोणाचा आहे तेल भरायला पैसे द्याय गेल तर ते म्हणजे साहेब जावा चला पैसे नाही देत त्यामुळे आम्हाला दवाखान्याला कपड्याला पैसे कोण घेत नाही त्यामुळे बाजी म्हणते तुम्ही फक्त मताला विकू नका मताला विकू नका मताला विकू नका काही का बिल्डरांना वाटते की आम्ही फार मोठा आहे काही देखील नाही तुम्ही स्वाभिमान फक्त घाण ठेवू नका आम्ही तुमची लढाई लढल्याशिवाय जिंकल्याशिवाय राहणार नाही बांधवांनी अठ्ठावीस तारखेनंतर शेतकऱ्याचं आंदोलन बच्चू वगैरे आम्ही नागपूरला घेतोय तिथं जर दीड लाख लोक आपली हजर राहिली तर सरकार हजरल्याशिवाय ना राहणार नाही आणि अठ्ठावीस तारखेला आपण यावं ही माझी तुम्हाला विनंती आम्ही आहे आम्ही थांबणार आहे तिथंच थांबणार आहे आपण त्यांना वाटायचं आहे ना शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे आम्ही दुधा दर मागू ह्याचा मागू तुम्ही तिथं आम्हाला साथ दिली पाहिजे काय होतंय आम्ही म्हणतो शक्तीपीठ बनवलं नाही पाहिजे आणि ह्यांना पाच पटी दिलं का आमच्या परस्पर पैसे घेऊन देतात <laughs> आम्ही म्हणलं दुधाचा दर नको म्हणून पंढरपूरला आंदोलन केलं रात्रीच्या बारा वाजता स्टार्ट घर गेलं ना आमच्याकडून बसले तर चालू झालं अरे भारतात पहिला मंत्री मी कॅबिनेट होतो की दुधाला दर सर्वात जास्त दिला होता सर्वात जास्त दुधला होता मिनिस्टर म्हणून भारताच्या पंतप्रधानांना सत्कार केला आम्हाला सत्ता द्या पूर्ण बच्चू कडून तुम्ही मुख्यमंत्री व्हा मला काही संधी नाही <laughs> मला दिल्लीला फक्त पाठवताना मदत करा आपण ह्यांना हा स्वरालाच राहू तुम्हाला जाऊ तो काळजी करत काम नाही काही नाही मुख्यमंत्र्यांना लय माणसं लागते त्याची काही गरज नाही एक आमचं लय नाही ह्या सारा म्हणूनचं तुमचं जे आला आमदार आहेतच ते उद्धव साहेबाचा आमदार जास्त आहेत आम्ही फक्त माझ्या एक शंभरच्या वर जर आपणा खडा केला तर सरकार यांचं राम देत नाही सरकार यांचं राहून देत नाही बांधव आणि आता त्यांच्यातली काही माणसं आहेत ते आमच्याकडे लाईन मारायला लागली नाही त्यांची विद्यमान आहेत त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे तुम्ही आज आत्मिश्वास चालण्याचा प्रयत्न करा तीस वर्षापूर्वी ह्याच गिरडीगावच्या स्टेजवर आम्ही सांगितलं होतं आम्ही बी एक दिवस सत्ता करू आज मी माजी मंत्री म्हणून गिरडीच्या ग्राउंडवर आहे अच्छा एक दिवस जर बच्चूकडून मुख्यमंत्र्यांना साथ दिली तर मी बी पंतप्रधान म्हणून हेलिकॉप्टर जेवढी येईल हे लक्षात ठेवा त्याची काळजी बोलणार म्हणून माझी तुम्हाला शेतकऱ्यांना विनंती आहे आम्ही शेतकऱ्याची पोरं आहे शेतकऱ्याची पोरं शेतकऱ्याच्या हितासाठीच काम करणार आहे म्हणून आम्ही तुम्हाला आम्हाला साथ तुम्ही द्यावी साथ द्यावी आज चाललंय जिकडं जाईल तुकडे हिंच वादळ हिंच वादळ काय देखील घाबरायचं कारण नाही लोकसभेला काय झालत लोकसभेला हिंचा विजय झालता ना चालता का नाही नंतर जरी ईव्हीएमची भानगडी केली नसती आता यांचं सरकार आलं नसतं प्रत्येक विधानसभेत रुपये वीस हजार मत ॲड केली दुर्दैव एवढं की माझ्या पक्षाचा अक्कलकोटचा आमदार संजय भंडगर सुनील भंडगर तो दादाने भरपूर खर्च केला त्याच्या गावात शून्य मतदान आहे राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवार त्याच्या आईचं नाही बायकोच नाही भावाचं नाही त्याचंही मतदान नाही मी पहिली पत्रकार परिषद घेतली होती दिल्लीला की इव्हीएम बदला आणि देश वाचवा संविधान वाचवा आम्ही पहिल्या झोकला म्हटलो माझी तुम्हाला विनंती आहे ईव्हीएमवर बॅन करण्यासाठी देखील आंदोलन करावं लागल आणि रस्त्यावर यावं लागल जशाच तसं उत्तर द्यावं लागल जशास्तं टीप फॉर टॅट त्याने एक मार मा तर आपण मी दोन मार आहे तयारी ठेवा तर तुम्ही टिकणार आहे बाजवा म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे अठ्ठावीस तारखेला महायगार शेतकऱ्यांचा आहे आणि नागपूरला आहे आपण मंडळीने तिथं येण्याचा प्रयत्न करावा आमचा हौसला वाढवण्याचा प्रयत्न करावा आम्ही यांना सुट्टी देत नाही काय सुट्टी देत नाही बिलकुल सुट्टी देत नाही आम्ही आमचं थम्पिंग मेजॉरिटीचं सरकार आणण्यासाठी अवरात्र जीवाचं राहण करू साऱ्या मित्र पक्षांना एखादी जागा ध्यासी आम्हाला कमी द्या परत आपण एकत्र एक बसूया आम्ही म्हणणार नाही की आम्हाला हेच जागा द्या पर म्हणून परंतु त्या दृष्टीनं घडत गेलं तर उद्या विश्वास वाढत जाईल है। आज ह्यांची सत्ता आहे उद्या ह्यांची सत्ता राहणार नाही एवढा तुम्हाला शब्द देतो आणि आपण मंडळी सर्वजण बच्चू भाऊ आले साहेब आले बाबासाहेब आले सर्वांचं मी हृदयातनं आभार मानतो अभिनंदन करतो आणि आपण अठ्ठावीस तारखेला नागपूरला याचाल असं अभिवादन करून आत्ताच प्रवक्ते निलेश साहेब येतील बच्चू भाऊंना विनंती करतो की तुम्ही लोकांना तुमच्या वराडी भाषेत तुम्हाला प्रबोधन करा एवढीच विनंती करतो जय हिंद जय भारत